जगातल्या लांब सागरी सेतूंपैकी एक ठरलेल्या अटल सेतूवरून पहिल्या प्रवासाचा मान हा Kolhapurकरांनी पटकावला. या पुलावरनं सहकुटुंब सुसाट प्रवास करण्याचा मान मूळचे Kolhapurचे, सध्या नवी मुंबईचे रहिवासी असलेल्या निवृत्त कस्टम अधिकारी मोहन पवारांनी पटकावला. त्यांच्या या ऐतिहासिक प्रवासाच्या सुरुवातीलाच अटल सेतूवरील अधिकाऱ्यांनी भेटवस्तू देत त्यांचा सत्कार केला. बघूयात Kolhapurकरांची मान अभिमानानं उंचावणाऱ्या या प्रवासाविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
मुंबई नवी मुंबईला जोडणारा हा सागरी Atal Setu. सुमारे साडे सोळा किलोमीटरच्या या पुलामुळे दोन तासांचा प्रवास अवघ्या पंधरा मिनिटात आटोपणार आहे. भविष्यात अवघ्या जगाचं आकर्षण ठरेल अशा या पुलाचं नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मोठ्या थाटात लोकार्पण केलं. अनेक दिवसांपासून प्रतीक्षा असलेला हा भव्य दिव्य पूल नागरिकांसाठी आता खुला झालाय. या पुलावरून ताशी शंभर किलोमीटरच्या सुसाट वेगानं वाहन चालवण्याचा पहिला मान Kolhapurकरांनंच पटकावलाय. त्या पहिल्या मानकरी कोल्हापूरकर प्रवाशाचं नाव आहे मदन पवार.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी Atal Setu मार्गाचं उद्घाटन केलं आणि त्यानंतर तेरा जानेवारीला मध्यरात्री बारा वाजता हा मार्ग सर्व प्रवाशांसाठी खुला करण्यात आला. या मार्गाने प्रवास करणाऱ्या सर्वप्रथम टोल देऊन जे प्रवासी होते त्यांचा प्रकल्प अधिकाऱ्यांनी सत्कार केला. त्यामध्ये नवी मुंबईतील बेलापूरमध्ये राहणारे रहिवासी निवृत्त कस्टम अधिकारी मदन पवार यांच्या कुटुंबियांनी हा मान पटकावला आहे. मुळात म्हणजे हे कुटुंब Kolhapurचं आहे.
अटल सेतूचे प्रकल्प व्यवस्थापक कैलास गणात्रा आणि अभियंता अमित पाठक यांनी पवार कुटुंबियांना भेटवस्तू देत स्वागत केलं. मध्यरात्री बारा वाजून सहा मिनिटांनी मदन पवार यांची कार चिर्ले बाजूच्या गव्हाण टोल प्लाझाकडून सेतूवर आली. मुंबईकडे रवाना होण्याआधी या अधिकाऱ्यांनी कारसमोर श्रीफळ वाढवून त्यांना शुभेच्छा दिल्या. Kolhapurच्या मीरा भक्ती रेसिडेन्सीत राहणाऱ्या पवार कुटुंबियांचा अटल सेतूवरनं सुसाट प्रवास सुरू झाला. या प्रवाशानं Kolhapurकरांची मान अभिमानानं नक्कीच उंचावली आहे, कारण अटल सेतूच्या इतिहासात कोल्हापूरकर मदन पवारचं नाव कायमच नोंदवलं गेलंय. अनेक दिवसांपासून मुंबई नवी मुंबईतील प्रवासाचा वेग वाढवून वेळ वाचवणाऱ्या या पुलाच्या उद्घाटनाची उत्सुकता अनेकांना लागली होती. पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झाल्यानंतर पहिल्या प्रवासाचा मान कोण पटकावणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. कोल्हापूरकर पवार कुटुंबानं मध्यरात्री हा वेगवान प्रवास करून हा मान पटकावलाय. त्यावेळेस झालेल्या सत्कारानं पवार कुटुंबियांच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. मुंबई नवी मुंबईतील अंतर कमी करणाऱ्या पुलाच्या प्रवासाचा शेवट मात्र त्रासदायक ठरतोय.
मुंबईच्या शिवडीत प्रवेश केल्यावर होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे वाहन चालकांची डोकेदुखी वाढतीये. पुलामुळे वाचलेला वेळ या वाहतूक कोंडीमुळे वाया जाणार नाही याची काळजी सरकारनं घ्यावी अशी मागणी चालक करतायत. नवी मुंबईहून शिल्पा नरवडेसह रशीद इनामदार, pudhari news.